लोक लोक येऊ राहिले काय करू, मला ध्यानात बसावं लागेल लोक याच्या आधी. ओ बाबा, ओ बाबा, डोळे उघडा बाबा, डोळे उघडा. बोल पुत्री, बोल. बाबा, रात्री माझा नवरा मारता मारता वाचला बाबा. काहीतरी करा बाबा या चोरांचं, काहीतरी करा या भूतांचं. हो बाबा, हो बाबा, माझा नवरा पण बाबा, सखूबाईचा नवरा आणि माझा नवरा तिथं बसले होते गावाजवळ राखण करायला. गावात कोणी येतं का जातं चोरांवर राखण करायला. तर अचानकच चोर आले गावात आणि भूतही आले आणि भूत तर माझ्या नवऱ्याला घेऊन चाललं होतं खाण्यासाठी. पण माझं नशीब म्हणून माझा नवरा वाचला बाबा. काहीतरी करा बाबा, उपाय करा बाबा काहीतरी. असं असं, बाप रे बाप, हे तर खूपच भयानक घडलेला आहे प्रकार. हो बाबा हो, माझं कुंकू नशिबानं वाचलं बाबा रात्री. पण पण आता आता कसं बाबा, कसं होणार बाबा आता? तुम्ही सांगा बाबा, काहीतरी करा बाबा काहीतरी. तुमच्यात एवढी शक्ती आहे बाबा, शक्ती एवढी, त्या चोरांना आणि भूतांना पकडा ना बाबा तुम्ही. हो पुत्री, मी त्यासाठी चाललो आहे गावामध्ये. पण इतकं सोपं नाही पुत्री, त्याला आवाळ घालणं इतकं सोपं नाही. ही गोष्ट खूप अवघड आहे. हे जर इतकं सोपं असतं, हे तर मला खूप दिवसा अगोदर कळालं आहे गावात भूतं आणि चोरं सुटणार आहे म्हणून. मी तेव्हाच त्यांना सुटू दिलं नसतं, गावात येऊ दिलं नसतं. पण हे खूप भयानक आहे, काहीतरी खूप मोठं भयानक आहे. याच्यासाठी काहीतरी यज्ञ करणं आहे गावामध्ये. यज्ञ यज्ञ केल्याशिवाय ही सुटका नाही पुत्री. बाबा करा ना बाबा यज्ञ, मग करा ना, करा बाबा यज्ञ तुम्ही.
हो बाबा, करा बाबा. मला खूप मारलं बाबा चोरांनी रात्री, खूप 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 मारलं मला चोरांनी.
अच्छा अच्छा अच्छा, पण चोरी चोरी झाली कोणाच्या घरी? काही नेलं का? काही चोरीला गेलं का कोणाचं?
हो ना बाबा, मी तेच सांगतोय बाबा, माझं चोरीला गेलंय माझं. मी खूप दिवसापासून एक एक रुपया साचवत होतो बाबा. खूप माझ्या मेहनतीचा पैसा होता. 50,000 रुपयेचं बंडल ते चोर घेऊन गेले. मला मारलं खूप आणि त्यांच्याजवळ खूप मोठे मोठे चाकू, तलवारीसारखे चाकू आहे बाबा. त्याच्यामुळे मी काहीच करू शकलो नाही बाबा. बाबा बाबा बाबा, काहीतरी करा बाबा आणि माझे पैसे मला मिळवून द्या बाबा. बाबा कृपा करा बाबा माझ्यावर, बाबा माझ्यावर कृपा करा. करू खूप मी खूप आभारी राहील बाबा तुमचे. कृपा करा बाबा माझ्यावर, माझे पैसे मिळवून द्या बाबा मला.
अरे पुत्रा उठ, उठ पुत्रा, उठ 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 बरं, आधी उठ, मी तुला काहीतरी सांगते, उठ तू.
नाही बाबा, अगोदर अगोदर माझे पैसे मिळेल का नाही ते सांगा बाबा, आधी सांगा बाबा, मग उठतो बाबा.
आधी उठ तू, मग सांगतो.
<laughs> बाबा बोला बाबा, काय म्हणता बाबा, बोला, सांगा बाबा.
हे बघ पुत्रा, हे बघ, तो पैसा तुझ्या नशिबात नव्हताच मुळात. तो पैसा त्या चोरांच्याच नशिबात होता, त्यामुळे तो तुझ्यापासून चालला गेला. त्या पैशासाठी तू आता रडत बसू नको. तू आता परत मेहनत कर, परत काहीतरी काम कर, धंदा कर आणि त्याचं फल तुला मिळेलच. आता जे झालं ते झालं.
बाबा असं नका म्हणू बाबा.
नाही पुत्रा, जी गोष्ट गेली ती गेली आपल्याजवळ. तिला जर यायचं असेल परत तर ती पैसे तुझ्या नशिबात कोण्याही कारणाने, कोण्याही कसंही तुझ्या नशिबात असेल तर ते येऊन जाईल. पण ते गेले आता, तुझ्या नशिबात नव्हते ते, गेले ते. आता तू ताण घेऊ नको.
बाबा मी किती आशेनं आलो होतो तुमच्याकडं की तुम्ही काहीतरी करसाल आणि माझे पैसे मला मिळवून देसान बाबा.
हो. काय सखाराम, पैसे नाही भेटत बापा मग आता कसं रे? बाबाच्या भरोश्यावर आलो तुम्ही, म्हणलं काहीतरी करून बाबा पैसे मिळवून देईन मी. गेले मग पैसे.
अरे बाप्पा, मग जीव जायला आलता, वाचलाय भवानी या राणीच्या नवऱ्याचा. आणि तो काय पैसे पैसे करतो रे? तो फक्त पैसेच गेले ना, त्या जीवाला तर काही झालं नाही ना, तो बरं वाईट तर काही झालं नाही ना. पण आम्ही मरणाच्या दारातून आलो ना बाप्पा, तो भूत पाहिला असता तर तो डायरेक्ट चड्डीत पी केली असती, माहिती आहे का? चाललाय पैसे पैसे करायला. हां बाबा, सांगा बाबा, काय कोणता यत्न करायचं आहे बाबा, आपण करून बाबा. आणि कधी करायचा? पण तुम्हाला एवढं खर्च झेपेल का पुत्री? ते यज्ञाला खूप मोठा खर्च आहे आणि खूप खूप मोठं भांडवल लागणार आहे, तर ते कोण जमा करेल? माझ्याकडे काय आहे? मी तर भिक्षा मागून खातो. आम्ही करू ना बाबा, करू ना आम्ही. काय काय करायचं बाबा, सांगा ना बाबा, काय करायचं, करू आम्ही. ठीक आहे तर तुम्ही या माझ्याकडे उद्या. इथं मी भेटणार नाही उद्या, मी माझ्या मठावरच राहणार आहे. म्हणजे मठ म्हणजे मी जिथं जागा राहतो त्या गावामध्ये, त्या जुन्या पटक्या घरामध्ये, तिथं या सगळे, तिथं बोलू आपण आणि सांगू काहीतरी, सांगतो मी तुम्हाला. मग आपण एक दोन जण या तिथं, आपण लिस्ट बनवूया. लिस्ट बनवूया आपण आणि सामग्रीचं, आणि मग तुम्ही गावातले सगळे मिळून ते खरेदी करून आणा. ठीक आहे बाबा, ठीक आहे. मग येतो बाबा, आम्ही येतो तुमच्या तिथे, तुमच्या जागेवर राहत्या घरी येतो आम्ही. जाऊ का बाबा मग आता? हो पुत्री, या, जा तुम्ही सगळे जा, टेन्शन घेऊ नका. थोडे दिवस अजून, थोडे दिवस थोडं सहन करा, नंतर सगळं सगळं चांगलं होऊन जाईल. गेले एकदाच्यात, ह्यांना काय माहिती काय. <laughs> किती भोळे भाळे लोक रे, किती भोळे भाळे रे बिचारे. काहून रुसले तुम्ही बुडा मायावर, काहून रुसले? बोला ना काहीतरी, बोला ना.
मला नाही बोलायचं तो अशी, जाय तू घरी होय.
काय झालं भैया बुड्याला? काय झालं असं? हां, मी काल नाही गेले भेटायला म्हणून ना मला बोलवलं होतं गार्डनमध्ये. कळालं मला, कळालं तुम्ही कोण बोलत नाही इथं.
हां, कळालं ना, मग जाय घरी होय.
डायरेक्ट घरीच लगे माय बाई. इकडे पाहा ना, पाहा ना बुडा इकडं.
काही नाही, होय घरी.
खरंच जाईन बरं का मी, चालले मग मी.
हां हां, जाय जाय. अरे खरंच चालली काही बुडी. ए बुढे, तू जर गेली ना तर पाय बरं का, आयुष्यभर बोलणार नाही तो याशी मी. हो.
मला माहित होतं, मला माहित होतं बुडं मला जाऊ देणार नाही म्हणून <laughs> मग मी नाटक केलं. <laughs> दररोज येत आहे लगे लहान लेकराला.
मग काल मग किती वाट पाहिली तुही, किती वाट पाहिली येड्यासारखी. संध्याकाळ लोक अंधार झाला तरी आली नाही तू. हं?
अहो तुम्हाला काय गड्या काय विचारायचं मग कोणी आली काय? हा.
हां, विचारायचं ना. एक तर घरं माहीत नाही तो मला कुठे येतो घरी यायला.
अहो बुडं, घरी पाहुणे आले होते भेटायला मला, माझी बहीण भाऊ आलते, मग त्याच्यामुळे मला नाही येत आलं. ते दिवसभर थांबले होते आणि मग संध्याकाळी गेले डायरेक्ट. असं झालं पा, म्हणून नाही येऊ शकले मी.
असं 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 पहिलं सांगायचं ना मग आले आले.
बरं चुकलं बाबा, माफ करा, आता नाही करणार असं. हं. नाही रे, मी आजी नाही, मी आजी मरून लय दिवस झाले. कोण बाई काय माहिती, कोण म्हातारी काय माहिती, मी आजी सोबती.
मस्त का? वा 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 वा. प्यार हुआ इकरार हुआ ओ, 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 जानम. चुप रे चुप. एक बन्या तो आजार लय चालू आहे गड्या, चालू नाही तो आजार. काय म्हणला रे? हा, काय म्हणला? तेवढं मारलं तुम्हाला, तेवढं मारलं ते का? आणि काय खरं बोललो का? खोटं बोललो मी? खोटं बोललो? खरं बोललो ना. पाय ना तो आज काय बुड्ढ्याशी कसं बोलला, गुलू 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 तर. तू चुप बैस बरं का अजून बी, तू चुप बैस बरं का अजून बी, परत परत बशील मी तुला. चाललो मी घरी, बैस एकटा. मारलं ना तुम्हाला गड्या, पट्ट्या मारलं ना तुम्हाला. थांब, सगळ्याला सांगून देतो, सगळ्याला सांगून देतो आजची करतो ते. पट्ट्या हजार मला का काही ऐकू आलं गावातून तर तू येन मी आओ हातपायच मोडीन तू ये. थांब तू थांब. ओ बाबा, बाबा, ओ बाबा.
अरे गोट्या तू इथं कसं काय आला बाळा तू? अरे बापरे, एवढं लांब कसं काय आला तू? हां.
तुम्ही इथं कशाला आले ते सांगा पहिले मला, सांगा.
ए, असं आलो सहज फिरायला.
नाही, म्हातारी कोण आहे ते सांगा.
अरे अरे म्हातारी अशीच अशीच म्हातारी ही मला भेटली एका ठिकाणी आणि बसलो आम्ही गप्पा करीत सोबती मला. हां बरं नाही बोल ना, लय चांगली म्हातारी, बोल ये इकडं.
मला मला नाही आवडली म्हातारी, बिलकुल नाही आवडली मला म्हातारी. हां, चाललो मी घरी. सगळे पोरं माझ्याकडून राहिले, माझ्याकडून राहिले माझे पोरं. इथे बाबा किती हे म्हणून चालू आहे. हं, मला राग आला बाबा तुमचा. चाललो मी घरी, चाललो मी, चाललो. बोलणार नाही मी आता तुम्हाला.
काय झालं या पोराला? हां, काय झालं गड्या या पोराला? बरं जाऊ दे, घरी गेल्यावर सांगेन मी त्याला समजू काय तर.